सोलापूरसह महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातून 17 दुचाकी चोरी करणाऱ्या दोन चोरास शहर गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आला. यातील एक जण शेळगीत आढळला तर दुसऱ्याला पुणे नाका येथून पकडले. त्यांच्याकडून चोरीचे 15 मोटरसायकल जप्त करून 7,70,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. कृष्णा उर्फ अण्णा महादेव डोंगरे वय 25 आणि शुभम भागवत सावंत वय 28, दोघे राहणार मंगळूर, तालुका तुळजापूर अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या पथक 15 जुलै रोजी शोध मोहीम राबवत असताना त्यांना एक संशयित तरुण चोरीची दुचाकी घेऊन शेळगी रोडवर उभा असलेला दिसला. त्याची विचारपूस केली असता त्यांनी सदरची दुचाकी चोरीची असल्याची कबुली दिली. त्याच्याकडून अधिक चौकशी केल्याने त्याने 12 मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. याच पथकाने खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार शुभम सावंतला शहरातील जुना पुणे नाका येथील ब्रिज जवळून चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतले. चौकशीतून त्याने शहरातून 3 मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. असे एकूण चोरीचे 15 मोटरसायकल जप्त करून 7,70,000 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील क्राईम ब्रांचकडून API Shankar Dhaygude आणि त्यांच्या तपास पथकाने आरोपी कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे आणि शुभम भागवत सावंत यांना ताब्यात घेऊन चोरीचे एकूण 15 मोटरसायकली जप्त करून एकूण 7,70,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे आरोपी जे आहेत त्यांच्याकडून अधिक चौकशी चालू आहे आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या मोटरसायकली ज्या जप्त केलेल्या आहेत त्या संदर्भाने ज्या ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्या पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्याकडून आपण त्या आयोंना कळवून त्यांच्याकडून आरोपी ट्रान्सफर करून पुढचा तपास अजून करत आहोत. शेतकऱ्यांनाही आमचं हेच आवाहन आहे की कोणी असं तुम्हाला सांगत असेल की कमी किमतीत आम्ही गाड्या देतो तर अशा प्रलोभनाला न बळी पडता आपण प्रॉपर कागदपत्र घेऊन किंवा प्रॉपर दुकानात जाऊनच बाईक्स खरेदी कराव्यात. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी लावून जी आपण वाहन तपासणी करतो त्याच्यामध्येही आपल्याला चोरीचं वाहन मिळालेलं आहे.